महाविकास आघाडीच्या बैठकीमध्ये नाराजी नाट्य, मविआच्या नेत्यांनी तासभर बाहेर बसवलं, वंचितचे उपाध्यक्ष धैर्यवर्धन पुंडकरांचा आरोप. कथित बॉडी बॅग घोटाळ्याप्रकरणी किशोरी पेडणेकरांची 5 तासापासून चौकशी, तर खिचडी घोटाळ्याप्रकरणी संदीप राऊतांचीही ईडी चौकशी सुरू. ओबीसी आरक्षण संपवण्याची शिंदेंनी सुपारी घेतली, त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा, विजय वडेट्टीवार यांची मागणी. तर 20 फेब्रुवारीला संभाजीनगरमध्ये ओबीसींची विराट सभा. आमच्या अन्नामध्ये माती कालवल्यास ओबीसी आरक्षणाला आव्हान द्यावं लागेल, भुजबळांवर निशाणा साधत जरांगेंचा इशारा. तर ओबीसी आरक्षणाला कोणीही आव्हान देऊ शकत नाही, बबनराव तायवाडेंचं वक्तव्य. किरीट सोमय्यांच्या विरोधात 5 महिलांची आमच्याकडे तक्रार, वेळ पडल्यास त्यांना कोर्टामध्ये उभं करू, संजय राऊतांचा इशारा. तर न्यूझीलंड हाऊसमधील महिलांना आम्ही उभं करू, नितेश राणेंचा पलटवार. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी 19 फेब्रुवारीला पुणे दौऱ्यावर येण्याची शक्यता, शिवरायांना अभिवादन करण्यासाठी किल्ले शिवनेरीवर जाणार असल्याची सूत्रांची माहिती.